नागपूर मुंबई महामार्गावरील वर्धा नागठाण जवळील रेल्वे उड्डाण पूल निर्माण झाल्याने आता नागरिकांना वर्धेच्या बाहेरून सरळ जाण्यास सोयीस्कर होईल. याकरिता मागील 3 वर्षापासून वर्धा बुटबोरी सेक्शनमधील या उड्डाण पुलाचे निर्माण कार्य सुरू होते. 18 ऑक्टोबर रोजी या उड्डाण पुलाचे उद्घाटन केंद्रीय रस्ते विकास मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी गडकरी यांनी म्हटले की प्रत्येक राज्यातील महामार्गामुळे उद्योगांना चालना मिळते व राज्य प्रगती करतो. या उद्घाटनासोबतच वर्धा जिल्ह्यातील देवळी तहसीलमध्ये निर्माण करण्यात आलेल्या इंडोअर स्टेडियमचे सुद्धा उद्घाटन नितीन गडकरी यांच्या हस्ते पार पडले. पुलगाव येथील प्रलंबित उड्डाण पुलाच्या बाबतीत भाजपचे कार्यकर्ते पुलगावच्या कार्यकर्त्यांसोबत बोलत असताना त्यांनी म्हटले की या बजेट सत्रामध्ये तरतूद करून उड्डाण पुलाचे प्रश्न लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न वैयक्तिकरित्या पार पाडेल. यावेळी जिल्ह्यातील खासदार रामदास तडस यांनी विचार व्यक्त केले. यावेळी भाजपाचे राज्य सचिव राजेश बकाणे, माजी खासदार सुरेश वाघमारे, जिल्हा अध्यक्ष शिरीष भोळे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.